शहीदों की चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मिटने वालों का यही बाकी निशां होगा. नमस्कार, आपण पाहत आहात VIDHARBH NOW NEWS. देशाच्या रक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेल्या वीर जवानांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी प्रजासत्ताक दिनानिमित्त चिखली तालुका पत्रकार संघाच्या वतीने एक अनोखा आणि भावनिक उपक्रम राबवण्यात आला. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चिखली तालुका पत्रकार संघाच्या सदस्यांनी शहर व परिसरातील शहीद स्मारकांना भेट देत वीर जवानांना श्रद्धांजली वाहिली. या उपक्रमाची सुरुवात चिखलीजवळील शेलूद येथील शहीद जवान दिलीप हरिभाऊ जाधव यांच्या स्मृतिस्थळापासून करण्यात आली. त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पत्रकार संघाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मलकापूर सोलापूर महामार्गावरील शहीद जवान कैलास भारत पवार यांच्या स्मृतिस्थळाला भेट देऊन पुष्पांजली अर्पण करण्यात आली. सिद्धार्थनगर येथील शहीद जवान विजय लक्ष्मण भिसे यांच्या स्मृतिस्थळालाही भेट देत वीर जवानांच्या स्मृतींना आदरांजली वाहण्यात आली. चिखली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष नितीन फुलझाडे यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमात संघाचे सचिव महेश गोंधणे, उपाध्यक्ष भिकू लोळगे यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार रवींद्र फोलाने, रेणुकादास मुळे, कैलास गाडेकर, राजेश बिडवे, असलम हिरीवाले आणि मोहन चौकेकर यांच्यासह अनेक पत्रकारांनी सहभाग नोंदवला. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने देशासाठी बलिदान दिलेल्या शहीद जवानांच्या स्मृती जपत.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सर्व जे स्तुत्य उपक्रम यांनी हाती घेतला त्यासाठी सर्वांना माझ्यातर्फे शुभेच्छा.
शहीदों की चिताओं पर हर बरस लगेंगे मेले, कुर्बानी करने वालों की यही आखिरी निशानी होगी. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक अनाम वीरांनी आपलं बलिदान दिलं आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या भारताच्या सीमा प्राणपणाने रक्षण करण्यासाठी व इथल्या नागरिकांचं जीवन सुरक्षित राखण्यासाठी देखील असंख्य आपले अनाम जवान देशासाठी शहीद झालेत. त्यापैकी एक म्हणजे आपल्या चिखली नगरातील शहीद वीर जवान कैलास पवार हे होत. त्यांना ग्लेशियर आपला चीनच्या सीमेलागत हिमालयाचा जो भाग आहे तेथे कर्तव्यावर त्यांना वीरमरण आलं आणि त्यांच्या स्मृती कायम राहाव्या म्हणून चिखलीकरांना त्यातून प्रेरणा मिळावी या उद्देशाने हे स्मारक इथे शहीद स्मारक उभारलेलं आहे. आज गणतंत्र दिनाच्या या पवित्र पर्वावर चिखली तालुका पत्रकार संघाच्या वतीने शहीदांना एक भावपूर्ण आदरांजली अर्पण करून त्यांचं पुण्यस्मरण या ठिकाणी आम्ही करत आहोत. केवळ शहीदांचं स्मरण 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीलाच न ठेवता ज्यांनी आपले प्राण देशाच्या रक्षणासाठी त्यागलेत, त्यांचं हे ऋण आपण आपल्या जीवनामध्ये फेडण्याचा प्रयत्न प्रत्येक भारतीय नागरिकांनी करावा, असं या प्रसंगी आवाहन करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. भारत माता की जय, वंदे मातरम.
शहीद जवान शहीद जवान.
अमर रहे, अमर रहे.